आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा वडापावच्या गाडीवरती वडापाव खायला तर नक्कीच जातो. तिथला त्यांचा बटाटा वडा जर तुम्ही पाहिला असेल ना तर तो कुरकुरीत असतो आणि वरचं जे आवरण असतं ना ते जरासं असं रवळसर जाणवतं. तर ते कशा पद्धतीने वडा बनवतात हे सगळं आपण इथे बघणार आहे. एक खास अशी घरगुती टीप आपण यामध्ये वापरणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. एक किलो बटाटे घेतलेले, बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचं. बटाटे बुडतील एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं, त्यामुळे बटाटे व्यवस्थित शिजले जातात. कुकरला बटाटे लावले, पाच सहा शिट्ट्या घेऊन आपण इथे बटाटे शिजवून घेणार आहे. आता बटाटे शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करणार आहे. आता घरगुतीच एक टीप मी तुम्हाला म्हटलं होतं, तर इथे मी काय केले, अर्धी वाटी चण्याची डाळ भिजून घेतलेली आणि चण्याची डाळ आपल्याला वाटून घ्यायची. आता ही मोठी ठेवायची नाही, जास्त फाईन बारीक अशी करायची नाही आहे, तर अशी रवळसर ही वाटून घ्यायची आहे. त्यानंतर ना भांडं जरासं फिसळून घालायचं आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, हळद घालायची आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. आता जर तुम्ही घरगुती बेसन पीठ वापरत असाल आणि जर तुम्ही ते जरासं असं रवळसर दळून आणलं असेल तर तुम्हाला ही कृती करायची गरज नाही. पण जर तुम्ही विकतचं पीठ वापरत असाल तर विकतचं पीठ खूप बारीक दळलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला हे कृती इथे करायची, म्हणजे ही स्टेप तुम्हाला इथे वापरायची आहे. चण्याची डाळ भिजून रवळसर वाटून घ्यायची आणि ओवा घालून पीठ आपल्याला इथे खलून घ्यायचं आहे. पीठ खलून घेतलं, आता आपण ठेचा बनवून घेणार आहे. तर मसाला कसा बनवायचा आहे, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, धने, जिरे, बडीशेप घ्यायची आहे, मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून पाणी न घालता हा ठेचा आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे. बटाटे शिजलेले, आता बटाटे गरम असताना सोलायचे नाही, तर थोडेसे थंड होऊन द्यायचे आणि मग सोलून आपल्याला मॅचरने बारीक करून घ्यायचे. आता भाजी चांगली परतून घ्यायची. तेल जरासा भाजी परतताना जास्त घाला, तेल घातलं की जिरे मोहरी घाला, हळद हिंग घाला, केलेला ठेचा घाला, तेल सुटेपर्यंत ठेचा चांगला परतून घ्या. नंतर ना बारीक केलेला बटाटा यामध्ये घालायचा, भाजी व्यवस्थित हलवायची. आता जर तुम्हाला भाजी हलवायला जमत नसेल पटकनी तर काय करायचं आहे, आता एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडीशी भाजी आपल्याला खालीवर करून घ्यायची, सरळ मॅचर घ्यायचा, मॅचरने आपल्याला भाजी परत एकदा अशी फोडून घ्यायची. मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स होतो, भाजी चांगली बारीक होते. बाहेर तुम्ही वडापाव खाल्ला असेल तर बटाट्याची भाजी एकदम बारीक अशी केली जाते, कुठेही बटाटा मोठा ठेवला जात नाही.
भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. पाच मिनटं झाकण ठेवायचं. वाफेवरती भाजी चांगली परतून घ्यायची. वाफेवरती भाजी परतली की भाजीत मसाला चांगला मुरतो, भाजीची चव जी आहे ती छान लागते. एका ताटामध्ये आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आणि भाजी गार करायला ठेवायची. गरम असताना वडे बनवू नका किंवा गरम असताना वडे तळू नका. भाजी गार करायला ठेवलेली आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेणार आहे. जे पीठ आपण वड्यासाठी खलून घेतलेले आहे तेच पिठाचे आपल्याला थोडेसे असे कुरकुरीत तळून घ्यायचे तेलामध्ये, चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे. हाताने सोडा, चमच्याने सोडा, कसेही सोडा, तळून आपल्याला कुरकुरीतच घ्यायचे. त्यानंतर ना ते कुरकुरीत तळले की त्यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि याबरोबरच आलं आणि लसूणही जरासा तळून घ्यायचा. हे घेतलं आपण तळून. त्यानंतर ना हिरव्या मिरच्या, वडापाव म्हटलं की हिरवी मिरची तोंडी लावायला आवर्जून करतात. मिरच्या अशा धुवून पुसून घ्यायच्या, अर्ध्या अशा तोडायच्या आणि मग अशा तळून घ्यायच्या. जास्त तळू नका, नाहीतर मिरची कडक होते. तर थोडीशी कचवट असतानाच मिरची तळून घ्यायची आणि गरम असतानाच मीठ चोळून घ्यायचं. ही झाली तयारी. आता आपण चटणी बनवून घेऊया. जे कुरकुरे आपण तळून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि एक चमचा लाल तिखट घालायचे, मीठ घालायचं आणि मिक्सरला हे वाटून घ्यायचं. बारीक वाटायचं नाही तर रवळसर असं ठेवायचं. ही झाली वडापावची लाल सुकी चटणी बनवून तयार. एकदम सोपी अशी चटणी तुम्ही खोबऱ्याची सुद्धा इथे बनवू शकता. लाल चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण हिरवी चटणी इथे बनवून घेणार आहे. हिरव्या चटणीसाठी काय घ्यायचे, दोन तीन हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे. दोन चमचे फुटाणा डाळ, मीठ आपल्याला इथे घालायचे, थोडंसं पाणी घालायचे आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी इथे वाटून घ्यायची. तर ही झाली आपली हिरवी चटणी बनवून तयार. दोन्ही चटण्या इथे आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. वडापाव संग आपण गाडीवरती जेव्हा खातो, काही ठिकाणी लाल भेटते, काही ठिकाणी दोन्हीही भेटतात. भाजी तोपर्यंत थंड झालेली आहे. भरपूर कोथिंबीर चिरून यावरती घाला. बाजारात कोथिंबीर स्वस्त भेटते, त्यामुळे को कोथिंबीरचा वापर तुम्ही इथे जरासा जास्त केला तरी काहीच हरकत नाही. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला इथे वडे बनवून घ्यायचे. तर नेहमीचे वडे आपण जे बनवतो ना ते छोटे छोटे बनवते. आज आपण जम्बो वडा बनवून घेणार आहे. आता जम्बो वडा म्हटला ना तर वड्याची साईज आहे ना मोठी असते आणि वडा जो बटाट्याचा आपण वडा बनवतो, थापतो ना, तो पातळ असा थापला जातो. तुम्ही इथे बघू शकता मी पातळ असा थापून घेतलेला आहे आणि वडा मोठा इथे मी बनवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण वडे इथे थापून घेणार आहे. सगळे वडे असेच आपल्याला पातळ थापून घ्यायचे. वड्यांची साईज जम्बो वडा म्हटला की वड्यांची साईज जी असते ती मोठी असते, बरोबर. असे आपण वडे इथे थापून घेतलेले. आता आपण इथे वडे तळून घेणार आहे. पीठ व्यवस्थित खलून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला वडे इथे तळून घ्यायचे. तेल आपण पहिलंच गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे आपण इथे वडे डायरेक्ट आता तळून घेतोय. तेलात वडा सोडताना आपल्याला तेल चांगलं तापलेलं पाहिजे, जास्त कडक तापू नका, पण तेल तापलेलं पाहिजे. गॅस मोठा ठेवायचा आणि तेलात जेवढं बसेल तेवढेच वडे आपल्याला इथे सोडायचे. आता आपले वडे मोठे असल्यामुळे चारच वडे मी इथे सोडलेले. चांगला कुरकुरीतपणा येईपर्यंत, हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत वडे इथे आपल्याला तळून घ्यायचे. त्याच पद्धतीने इथे आपण बाकीचेही वडे इथे तळून घेणार आहे. थोडेसे वडे खालच्या साईडने तळले गेले की उलटे करायचे. गॅस मिडियम ठेवायचा म्हणजे व्यवस्थित ते कुरकुरीत तळल्यासारखे जाईल आणि आपण डाळ वाटून घातलेली आहे त्यामुळे व्यवस्थित वरचं पीठ जे ते सुद्धा चांगलं शिजलं जाईल, त्याला कुरकुरीतपणा येईल. बघू शकता छान वडे आपल्या इथे बनवून तयार झालेले, फुटलेले नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वडे अजिबात तेलकट जास्त झालेले नाही. आता वडे देताना कसे द्यायचे तर हिरवी चटणी लावायची, नंतर ना लाल चटणी घालायची, वडा ठेवायचा, मिरची ठेवायची, अशा पद्धतीने तुम्ही वडा सर्व इथे करू शकता. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने अशी एक घरगुती टिप वापरून आज आपण वडापावची रेसिपी बघितलेली आहे. सोबतच हिरवी आणि लाल चटणी, सुकी चटणीची रेसिपी बघितलेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.